मोदी सरकार परत येण्याची पाकिस्तान बरोबरच चीनलाही भीती वाटली आहे आणि उघड उघड तशी भूमिका देखील घेतली जाते. पाकिस्तानचे माजी मंत्री यांनी तर मोदींचा पराभव व्हावा असं स्पष्ट सांगितलंय. असं का घडतंय, तर याला कारण भारताच्या संरक्षण धोरणात निर्णायक आणि आक्रमकतेची पावले त्यानंतर उचलली जाण्याची शक्यता आहे आणि त्यामागे भारताच्या संरक्षण आणि परराष्ट्र धोरणाच्या विकसनाचा नेमका आलेख आणि भविष्यवेध असणार आहे. पाकिस्तान आणि चीनला नेमकी कशाची भीती वाटतीये जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकार भारतात परत येऊ नये यासाठी पाकिस्तानी राज्यकर्ते उतावळे तर आहेतच, पण तिथल्या राज्यकर्त्या वर्गाच्या चिंतेपेक्षा पाकिस्तानी लष्कराची भीती अधिक आहे. मोदी सरकारची तिसऱ्या टर्मची सत्ता पाकिस्तानच्या एकूणच संरक्षणाच्या आणि अखंड अस्तित्वाच्या दृष्टीनं सर्वाधिक घातक ठरण्याची शक्यता आहे, याची खरी पाकिस्तानी लष्कराला भीती वाटते. पाकिस्तानी लष्कराला आपला संपूर्ण देश विघटित झाल्याचं ठळकपणे दिसतंय आणि म्हणूनच पाकिस्तानला मोदी सरकार सत्तेत येणं नकोय का असं बोललं जातंय. मात्र दुसरीकडे ये डर अच्छा है असाही सूर आळवला जातोय, कारण मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये आपल्या संरक्षण आणि परराष्ट्र धोरणामध्ये आमूलाग्र बदल करू शकते याची जाणीव अन्य जागतिक प्रवाहाबरोबरच पाकिस्तानला देखील झालेली आहे. किंबहुना इथेच खरी मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मची राजकीय मेख दडली. मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये देशाच्या संरक्षण आणि परराष्ट्र धोरणामध्ये आमूलाग्र बदल घडवणार म्हणजे नेमकं काय करणार ते बघू आणि त्याबरोबरच चीनची नेमकी भीती काय आहे ते देखील बघू. तर मोदी सरकार भारताचे अणुबॉम्ब विषयक नो फर्स्ट यूज धोरण बदलू शकते. नो फर्स्ट यूज धोरण भारताला घातक ठरेल असा इशारा भारतातल्या संरक्षण तज्ज्ञांनी अनेकदा दिला होताच, पण भारताच्या वेगवेगळ्या सरकारनं मूलभूत नेहरू धोरणाच्या चौकटी पलीकडे पाहण्याची तयारी दाखवली नाही आणि ती न दाखवल्यानं नो फर्स्ट यूज धोरण बदललं नाही. ते जसंच्या तसं वाजपेयी सरकारनं देखील कायम ठेवलं. वाजपेयी सरकारनं 1998 मध्ये 2 दिवसांमध्ये 5 अणुस्फोट घडवून भारतानं आपली प्रतिमा बदलली हे खरं, पण त्यांनी पूर्णपणे गरुडाची भूमिका देखील घेतलेली नव्हती, कारण वाजपेयींवर खुद्द त्यांनी कितीही नाकारलं तरी नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाचा प्रभाव होता हे वास्तव नाकारण्याचं कारण नाहीये.
पण आताचं मोदी सरकार आणि तिसऱ्या टर्म मधलं मोदी सरकार बिलकुलच नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाच्या प्रभावाखालचं नाही आणि ते असणारही नाहीये. कुठलंही मोदी सरकार सावरकरांच्या परराष्ट्र आणि संरक्षण धोरणाच्या प्रभावाखालचं आहे हे मोदी, राजनाथ सिंह, अमित शाह, JP Nadda उघडपणे बोलतात. अशा स्थितीमध्ये मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये अधिक आक्रमक पद्धतीचं संरक्षण आणि परराष्ट्र धोरण आखणार हे उघड आहे. अर्थातच त्यामध्ये अणुबॉम्बचा नो फर्स्ट यूज या धोरणातला बदल अपरिहार्य आहे आणि याचीच भीती पाकिस्तानला वाटतेय. त्या पलीकडे जाऊन चीनला देखील ती भीती वाटतेय. पण मुळातच मोदींची तिसरी टर्म क्वाड आणि बिमस्टेक या विविध राष्ट्रांच्या संघटनेच्या बळकटीकरणाची असेल. त्यात लष्करी, सामरिक, आर्थिक या सर्व धोरणांचा समावेश असेल. भारत, त्यानंतर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान हे क्वाड देश आणि भारतासह आग्नेय आशियातले 15 बिमस्टेक देश आपलं परराष्ट्र आणि संरक्षण धोरण अधिक मजबूत करणार, त्याची साखळी अधिक बळकट करणार हे उघड आहे. कारण त्यामध्ये या दोन्ही राष्ट्रांच्या संघटनांमध्ये भारत हा सर्वात महत्त्वाचा देश आहे आणि इथे चीनला घेरण्याची रणनीती सर्व देशांना भारत केंद्रित ठेवावी लागणार आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्म मधल्या परराष्ट्र धोरणाचं हे यश असेल. यामध्ये पुढच्या 5 वर्षात येणारी कुठलीही महामारी किंवा अन्य अडथळे मूलभूत धोरणाला धक्का लावतील किंवा रणनीतीला उद्ध्वस्त करते अशी शक्यता दिसत नाहीये. कारण चीनचं वर्चस्व मोडून काढणं हा यामागचा एक महत्त्वपूर्ण अजेंडा आहे. चीन भारताला जेवढा त्रास देतो त्यापेक्षा अधिक त्रास तो बिमस्टेक संघटनेतल्या आग्नेय आशियातल्या छोट्या राष्ट्रांना देतो. त्यामुळे बिमस्टेकच्या मजबूतीकरणाची भारतापेक्षा अन्य छोट्या राष्ट्रांना अधिक गरज आहे. ही बाब मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मच्या धोरणाच्या दृष्टीनं अधोरेखित करावी एवढी महत्त्वाची आहे. त्यामुळे मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये बळकटपणे येणं हे पाकिस्तान बरोबरच चीनच्या हितसंबंधांना धक्का देणारं ठरणार असेल हे उघड आहे. त्या पलीकडे जाऊन भारताच्या संरक्षण धोरणाच्या दृष्टीनं मोदींची तिसरी टर्म अग्निवीर योजनेच्या बळकटीकरणाची ठरेल. इंडिया आघाडीतल्या काँग्रेससह सर्वच पक्षांनी आम्ही सत्तेवर आलो तर अग्निवीर योजना बंद करू असं उघडपणे म्हटलं होतं, कारण ती हिंदू सैनिकीकरणाची योजना आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. पण मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये अग्निवीर योजनेच्या बळकटीकरणाचे वेगवेगळे कायदे अस्तित्वात आणेल हे उघड दिसणारं सत्य आहे.
अग्निवीर योजनेतून प्रत्यक्ष सीमेवरची मानवी सुरक्षा व्यवस्था ही बळकट तर होईलच, पण त्या योजनेतून प्रशिक्षित झालेले युवक विविध राज्यांमधल्या विविध सुरक्षा दलांमध्ये पोलीस फोर्समध्ये दाखल झाले की अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेत देखील त्यामध्ये बळकटी येणार आहे. मोदी सरकार अग्निवीर योजनेची सध्याची मुदत देखील वाढवू शकतं. सध्याचा अग्निवीरचा जो कालावधी आहे तो 4 वर्षांची लष्करी सेवा बजावण्याचा आहे आणि नंतर हाती आलेली 21 लाखांची जी रक्कम आहे ती घेऊन तो व्यवसाय करणार किंवा वेगवेगळ्या राज्यांच्या किंवा केंद्रांच्या सुरक्षा व्यवस्थांमध्ये सामील होणार आहे. परंतु यातली अधोरेखित बाब अशी की 4 वर्षे प्रशिक्षण घेऊन अग्निवीर बनलेला युवक हा सशस्त्र हिंदू युवक असेल आणि हीच बाब काँग्रेससह बाकीच्या विरोधकांना खटकतीये. पण मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये या अग्निवीर योजनेला कायद्याचं संरक्षण आणि कायद्याचं बळकटीकरण, त्याचबरोबर योजना अधिक खोलवर नेऊन तिचा विस्तार ही बाब घडणार आहे. भारताच्या संरक्षण धोरणाच्या मजबूतीकरणाच्या दृष्टीनं हे सर्वात मोठं पाऊल असणार आहे. त्या पाठोपाठ मेक इन इंडिया धोरणातला यातला सर्वात मोठा घटक संरक्षण दलाच्या विविध सामग्री गरजा पुरवण्याचा असणार आहे. संरक्षण दलाची आयात घटवून निर्यात वाढवणं हे मोदी सरकारच्या आर्थिक आणि संरक्षण धोरणाचा की फॅक्टर असणार आहे, जो चीनसह युरोपीय देशांना सामरिकदृष्ट्या काटशह देऊ शकतो. मोदी सरकारची तिसरी टर्म वादग्रस्त ठरो किंवा शांततेची ठरो, देशात कुठली उग्र आंदोलनं होत किंवा न होत, मोदी सरकार देशाच्या परराष्ट्र धोरणाला आणि संरक्षण धोरणाला सर्वाधिक धार आणणार हे निश्चित. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.